रोज रोज त्याच भाज्या खाऊन कंटाळा आला असेल तर दह्यातल्या मुळ्याची ही भाजी एकदा नक्की ट्राय करा. बनवायला अगदी दहा मिनिटात तयार होते आणि खायलासुद्धा अप्रतिम लागते. काय करायचं, मुळा घ्यायचा, तो स्वच्छ धुवून घ्यायचा पाण्यामधून, कारण की त्या मुळ्याला का कायम भरपूर माती असते, त्यामुळे छान व्यवस्थित मुळा धुवून घ्यायचा. मुळा धुवून झाल्यानंतर याची सालं काढून घ्यायची, कारण की जे मुळा जो असतो ना तो वरून सालं त्याची खूप खराब असतात, त्यामुळे सालं काढून घ्यायची. सालं काढून झाल्यानंतर ह्याच्या गोल गोल बारीक बारीक आपल्याला चकत्या करायच्या आहेत. आपण बटाट्याचे काप करतो ना, अगदी त्याप्रमाणे ह्याचे असे गोल गोल काप करून घ्यायचे तयार. मुळा कच्चाही खायला खूप छान लागतो, पण त्याची ह्या प्रकारे जरा तुम्ही एकदा भाजी बनवून बघितलीत ना, खूप सुंदर होते आणि बनवायला दहा मिनिटात बनते आणि जास्त काही गोष्टी घालण्याची गरज पडत नाही, पटकन होते. आता हा मुळा जो आहे तो एका कढईमध्ये किंवा पॅनमध्ये काढून घ्यायचा आणि ह्याच्यावरती पाणी घालून याला उकळवून घ्यायचा, कारण की मुळ्याची भाजी बनवतोय तर त्याचा उग्रवासही भाजीला येणार आणि तो उग्रवास आपल्याला नको आहे. त्यामुळे काय करायचं, छान उकळवून घ्यायचा पाण्यातून आणि मग त्याचं पाणी काढून फेकून द्यायचं आणि मग त्या मुळ्याचा आपल्याला भाजीसाठी वापर करायचा आहे. तर हा उकळेपर्यंत आपण दह्याची तयारी करून घेऊयात. दह्यामध्ये आपल्याला साधारण एक चमचाभर हळद घालायची, एक चमचाभर लाल तिखट घालायचं आहे तिखटपणासाठी आणि एक अर्धा चमचा आपल्याला धनेपूड घालायची आहे. म्हणजे हे सगळं आपल्याला व्यवस्थित छान चव येते आणि आम-, दह्यामुळे एक छान आंबटपणा येतो. दही खूप आंबट असेल तर दही कमी घाला. इथे मी साधारण दोनशे पन्नास ग्रॅम दही घेतलेलं आहे. तुमचं खूप दही आंबट असेल तर तुम्ही अर्ध दही घेऊ शकता ह्याच्यामध्ये. आता तोपर्यंत आपला इथे मुळा उकळलेला आहे, तो आपण या पाण्यातून काढून घ्यायचा आहे. हे पाणी आपल्याला वापरायचं नाही आहे, कारण की ह्या पा-, पाण्यामध्ये मुळ्याचा उग्रपणा, अ, आलेला असणार आहे, तो काढून घेण्यासाठीच आपण हा मुळा उकळवून घेतला होता. तर आता इथे मुळा काढून घेतल्यानंतर कढईमध्ये तेल घेऊन त्याच्यामध्ये एक चमचाभर मोहरी घालायची आणि हिरव्या मिरच्या घालायच्या. हिरव्या मिरच्या खूप छान लागतात भाजीमध्ये, मस-, मस्तपैकी असा छोटासा एक तडका लागतो, एक तिखटपणा येतो त्याला छानपैकी, त्यामुळे थोडाशा मिरच्या घालायच्या. एक मी तीन मिरच्या घातलेल्या आहेत इथे. नंतर अर्धा चमचा हिंग घातलेला आहे. आता इथे आपल्याला हळद वगैरे काही घालायची नाही आहे, आपण आपल्या दह्यामध्ये घातलेलं आहे. तर दह्याचं तयार केलेलं मिश्रण ह्याच्यामध्ये घालून घ्यायचं लगेचच आणि एक दोन मिनटं बारीक गॅस करून छान परतून घ्यायचं, हलवून घ्यायचं व्यवस्थित. इथे गॅस एकदम आपल्याला बारीक ठेवायचा आहे, फार जास्त मोठा गॅस ठेवायचा नाही आहे. आता आपलं फोडणीचं तेल आणि दही जे आहे ते छान मिक्स झालं पाहिजे, त्यामुळे एक दोन मिनटं छान असं पसरवून, अ, हलवून घ्यायचं. आता हे हलवून झाल्यानंतर याला तरी आली की मग ह्याच्यामध्ये आपण काढून ठेवलेला मुळा जो आहे तो घालून घ्यायचा.
आणि मग पुन्हा एकदा छान हलवून घ्यायचं. आता इथे आपण कुठेच मीठ घातलेलं नाही आहे, त्यामुळे आता इथे एकदा हलवून झाल्यानंतर चवीप्रमाणे वरती मीठ घालून घ्यायचं. भाजी अप्रतिम अशी तयार होते. एकदा नक्की तुम्ही अशा पद्धतीने ट्राय करून बघा. आणि म्हणजे काय होतं की आपण रोज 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 त्याच त्याच भाज्या खाऊन कंटाळा आलेला असतो. मुळा आपण कायम सॅलड बनवूनच खातो किंवा मुळ्याची आपण कोरडी भाजीही बनवतो. तर एकदा अशा पद्धतीनेही बनवून बघा तुम्ही. आता सगळ्यात शेवटी याच्यावरती कसुरी मेथी टाकायची. अप्रतिम असा वास येतो कसुरी मेथीने, त्यामुळे कसुरी मेथी विसरू नका टाकायला, ती टाकाच खूपच सुंदर असा वास येतो. आणि आपली भाजी जरा एक उकळी आली की तयार झाली. तुम्हाला रेसिपी कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. बाय.